CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुलतानपूर विविध कार्यकारी सोसायटी संस्थेने घेतलेल्या BOT तत्वावर व्यापारी संकुल बांधकामाच्या विरोधात नागवंशी संगपाल पनाड यांच्या नेतृत्वामध्ये बांधकाम परवाना तात्काळ रद्द करण्यासाठी अतिक्रमणधारकांचे जिल्हा उपनिबंधक तथा जिल्हाधिकारी यांना तक्रार निवेदन. सुलतानपूर तालुका लोणार येथील विविध कार्यकारी संस्थेचे अध्यक्ष व सचिवांनी सर्व नियम धाब्यावर बसून व्यापारी संकुल बांधकामाचा परवाना मिळवला आहे. त्यामध्ये सोसायटीचे गोडाऊन F class जागेवर असल्याचं पुरावे सुद्धा जिल्हा उपनिबंधक तथा जिल्हाधिकारी यांना दिले आहेत. सुलतानपूर ग्रामपंचायतने सुद्धा कुठलाही ठराव नसताना बेकायदेशीररित्या ना हरकत दिल्याचं पुरावे सुद्धा दिले आहेत. विविध कार्यकारी सोसायटी यांना मुळात जे अतिक्रमण धारक 40 ते 50 वर्षापासून अतिक्रमण करून छोट्या मोठ्या उद्योगधंद्यांच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, त्या अतिक्रमणधारकांना सहकारी संस्थेला अतिक्रमण काढण्याचा कुठलाही अधिकार नसताना अतिक्रमणधारकांना बेकायदेशीर नोटीस देत अतिक्रमण काढण्यासाठी धमक्या देत आहेत. याविरोधात नागवंशी संगपाल पनाड यांच्या नेतृत्वामध्ये ग्रामपंचायत सदस्य संतोष शिंदे, शेख अमीर भाई व अतिक्रमणधारक दामू अण्णा सुरेशे, मधुकर खेत्रे, प्रदीप गाडेकर, गजानन झोरे, सिद्धेश्वर खरात, गजानन राजगुरू, राजू काळे, संतोष सुरुशे, बबन बिडवे, पांडुरंग गाडेकर, अशोक खरात, राजेश पाटील, राजू रिंढे, फुलचंद शिराळे स्वाक्षऱ्या आहेत. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.